नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा. तर चला शेतकरी मित्रांनो, आज आपण पावसाच्या हवामानाबद्दल थोडंसं जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती जी आहे ती त्या संदर्भात एक ताजा अंदाज देणारे आपण बघणार आहोत. ते असं की डिप एक डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार होत आहे आणि याचा पुढील प्रवास कसा होणार आहे ते आपण बघणारच आहोत. परंतु महाराष्ट्रासाठी अधिक पाऊस घेऊन येणारे हे डिप्रेशन ठरेल असं सध्या तरी दिसतंय. खास करून विदर्भा विदर्भामध्ये, मराठवाड्याच्या काही भागात, कोकणामध्ये याचा अधिक परिणाम होईल असं दिसतंय. आणि आपण एकूणच असं बघतोय की या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र आहे, परंतु ते विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या या भागावर मोठं पावसाळी क्षेत्र आहे, त्यामुळे महाराष्ट्रभर याचा परिणाम होणार आहे. कारण या दोन्हीच्या ट्रप लाईनमुळे कोकणासहित महाराष्ट्रात अतिवृष्टी आज होण्याची शक्यता आहे. डिप्रेशन संदर्भात अधिकृत माहिती हवामान विभागाच्या वेबसाईटला उपलब्ध करून देण्यात आली आहे. डिप्रेशनचा ट्रॅक ही देण्यात आला आहे, परंतु तो महाराष्ट्राच्या दिशेने नसून ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असा त्याचा सुरुवातीला तरी मार्ग त्याचा दिसतोय. परंतु अरबी समुद्रातून खेचल्या जाणाऱ्या वाऱ्यामुळे महाराष्ट्रात काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. यामध्ये कोकणातील सर्व जिल्हे म्हणजे पुणे, सातारा आणि अहिल्यानगरचा काही भाग, त्याचबरोबर मराठवाड्यातील आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. जी ए एफ ए एस मॉडेलने आज कोकणामध्ये अतिवृष्टीची शक्यता वर्तवलेली आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातही आज मोठे पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज जी ए एफ ए एस ने दिलेली आहे. वीस तारखेला देखील मोठं पावसाळी क्षेत्र मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा असं राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच येथे अठ्ठेचाळीस तास हा पावसाळी प्रभाव राहणं अपेक्षित आहे. तसं जर पाहिलं तर उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकण अशी अतिवृष्टीची परिस्थिती एकवीसला ही द दाखवलेली आहे. बावीसला देखील उत्तर कोकणामध्ये पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रातील पाऊस मात्र उघडलेला असेल. पाऊस जवळपास पंचवीस तारखेपर्यंत उघडेल. नंतर विदर्भ आणि कोकण असं पावसाचे क्षेत्र पुन्हा तयार होण्याची शक्यता आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण जोरदार पाऊस असणारे सव्वीसला असण्याचा अंदाजाने दिला आहे. तसंच सत्तावीसलाही महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाचा पाऊस होणार आहे.
गणेश स्थापनेचा हा मुहूर्त आहे. कोकणात पावसाचा अतिरिक्त प्रभाव राहणार असल्यामुळे साहजिकच या बाजूने असलेल्या कमी दाबाची ट्रक कोकणावर सक्रिय आहे, त्यामुळे हा परिणाम होणं अपेक्षित आहे. सर्व दूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. सत्तावीस अठ्ठावीसला देण्यात आली म्हणजे गणपतीच्या काळात जेफेस मॉडेलने मध्यम स्वरूपाच्या किंवा हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज दिला आहे. आपण या ठिकाणी बघतो आज विदर्भाचा बहुतांश भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागा भागात आणि कोकणात देखील मोठा मोठे पाऊस होऊ शकतात, असा एक E C M W L मॉडेलचा अंदाज आहे. वीस तारखेला कोकणात पावसाचा जोर कायम राहील. पूर्व विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार आहे. एकवीसला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पाऊस उघडणार आहे. कोकणात आणि थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचा जोर राहण्याचा अपेक्षित आहे, परंतु केवळ कोकणात पावसाचा जोर अधिक राहील. हलका ते मध्यम सरी पंचवीस ते पंचवीस तारखेपर्यंत कोकणात होत राहतील, परंतु पावसाचा जोर महाराष्ट्राला ओसरणार आहे. आपल्या अंदाजानुसार जवळपास दोन सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या सुरुवातीचा काळ पाऊस कमी राहील असं आपण सांगितलेलं आहे. मात्र शेवटचे जे चार ते पाच दिवस हे जास्त पावसाचे असण्याची देखील शक्यता आहे. पुन्हा नव्याने कमी दाबाचे क्षेत्र मध्य बंगालच्या उपसागरात तयार होते. मी मध्य हा शब्द का वापरला किंवा जाणीवपूर्वक वापरतो, याचं कारण म्हणजे असं आहे की महाराष्ट्रावर पाऊस होण्याकरता मध्य बंगालच्या उपसागरात वातावरण निर्मितीची गरज आहे. शिवाय महत्त्वाची बाब म्हणजे जी मान्सून ट्रप आहे चा जो प्रवास आणि एकूण नकाशा आहे तो बदलतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता ही पहिल्या आठवड्यात सप्टेंबरच्या वाढणार आहे. आपण यामुळचा एक धावता अंदाज घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला साधारणपणे महाराष्ट्रात पावसाचं काय वातावरण असू शकतं याचा अंदाज येईल. संपूर्ण भारताचा विचार करता महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र दिसतंय. प्रत्येक दिवशी जवळपास बावीस तारखेपर्यंत कोकणात पावसाचा जोर राहणं अपेक्षित आहे. त्यानंतर मात्र पावसाचा जोर महाराष्ट्रातला आठवडाभर कमी होईल आणि तो जोर मध्य प्रदेश हा म्हणजेच ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असा वाढण्याची शक्यता आहे. गुजरातवर कायम तीव्र पावसाचं स्वरूप राहणार आहे. आपल्याला एक आठवडाभर तरी महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं वातावरण दिसतंय, परंतु संपूर्णपणे पुढील आठवडा हा पावसाचं वातावरण महाराष्ट्राच्या थोडं उत्तरेकडून राहील आणि संपूर्णपणे भारताच्या उत्तर भागामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण दिसतंय. दक्षिण भारतामध्ये पावसाचं वातावरण कमी राहणार आहे. मात्र आपण या ठिकाणी बघतो कोकणामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. त्यामुळे एकूण लक्षात घ्या पावसाचा अंदाज आणि सप्टेंबरमध्ये पूर्ण महाराष्ट्राकडे पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण कालही बघितलं आहे. तसंच मित्रांनो, वाऱ्यामुळे आज कोकण किनारपट्टी असलेली ट्रफ अतिशय सक्रिय राहणार आहे आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीला अतिवृष्टीची शक्यता आहे. शिवाय हे डिप्रेशन विदर्भाच्या जवळ असल्यामुळे विदर्भात देखील काही भागात अतिवृष्टी शक्यता राहील. महाराष्ट्रातही ठिकठिकाणी मोठे पाऊस होऊ शकतात, परंतु हा केवळ अठ्ठेचाळीस तास पावसाचा जोर राहील. नंतर पाऊस जवळपास आठवड्याभरासाठी विश्रांती घेईल. दोन तारखेनंतर पुन्हा नव्याने वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. जर काही बदल झाले ते आपण बघणारच आहोत. मुख्यत्वे पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र विभागलं जाण्याची शक्यता आहे. अगदी पूर्ण पंधरा दिवसाचा जरी अंदाज बघितला तरी कोकण आणि पूर्व विदर्भातच पावसाचा जोर राहील. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून देखील पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. आपण जर पावसाचे क्षेत्र बघितले तर महाराष्ट्रासाठी हे विभाग पावसाचे आहेत आणि उर्वरित महाराष्ट्रात हलके मध्यम पाऊस होऊ शकतात, परंतु पावसाचा जोर कमी राहणं अपेक्षित आहे. तरी देखील आपण बघतो की या ठिकाणी एकशे दोन हेक्टा पास्कल तर या ठिकाणी एक हजार चार हेक्टा पास्कल हवेचा दाब आहे आणि हा हवेचा दाब कमी समजला जातो. म्हणजे हवेचा दाब महाराष्ट्रात कमी असल्यामुळे स्थानिक वातावरण तयार होऊन होऊन देखील पाऊस पडणार आहे. आपण नजर टाकणं महत्त्वाचं आहे. सध्या कोकण किनारपट्टीला अतिवृष्टीचा पर परिस्थितीचा आहे. दोनशे मिमीपेक्षा जास्त पाऊस काही विभागात होऊ शकतो. पूर परिस्थिती निर्माण होऊ शकतो. यामुळे किंवा त्यामुळे कोकण विभागातील नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. मुंबईकरांनी गरज असेल तरच घर तरच घराच्या बाहेर पडा, अन्यथा सतर्क राहा. कोकण किनारपट्टीला पुढील चोवीस तास अतिवृष्टीची शक्यता आहे. पूर्व विदर्भात देखील आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात देखील आज मोठे पाऊस होऊ शकतात. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहा. पावसाचं प्रमाण पुणे आणि सातारा जिल्ह्यात किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातही वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात आणि उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातही आज पाऊस वाढू शकतो. दिवसभरामध्ये विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र जोरदार असणार आहे. तसाच उद्या दुपारनंतर पावसाचा जोर जरी कमी झाला तरी कोकणात पावसाचा जोर राहणार आहे. त्यामुळे
तसा चोवीस तासच पावसाचा जोर आहे, परंतु अठ्ठेचाळीस तास बऱ्याच विभागात पावसाचं वातावरण आहे. एकवीस तारखेपासून मात्र केवळ महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसाचा जोर राहील. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे बावीस तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची बऱ्यापैकी उघडीप बघायला मिळेल. केवळ महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस असणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांच्या काही भागात पाऊस होईल. पंचवीस तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाची शक्यता आहे. स्थानिक स्वरूपाचं हलकं वातावरण असणार आहे. मान्सून सरीच या मॉडेलनुसार जवळपास बावीस तारखेनंतर एकवीस तारखेपर्यंत पावसाचा जोर असणार नाही. एक तारखेपासून पुन्हा वातावरण बदलायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या दरम्यान पुन्हा कमी दाब तयार व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी स्थानिक वातावरण तयार होईल आणि दोन तारखेपासून विदर्भातून पुन्हा पावसाचा जोर वाढेल. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण बदलणार आहे. पुन्हा महाराष्ट्रात स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती देखील निर्माण होणार आहे. त्यामुळे सप्टेंबर पुन्हा आपल्याला पावसाचा आहे. आठवडाभर शेवटचा आठवडा आपल्याला विश्रांती मिळाल्यामुळे शेतीची कामं करणं शक्य होईल. अतिवृष्टीतून सावरणं देखील शेतकऱ्यांना शक्य होणार आहे. आपणास हा व्हिडिओ मधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.